गोळी घे. आता कधी गोळी घेताय तुम्ही TLDची?
मी आता सकाळी जेवण झालं की गोळी घेतोय.
हां, काय फरक जाणवतो?
त्या गोळीमुळं काही एक त्रास होत नाही. आणि ज्यावेळेस मी रात्रीची गोळी घेत होतो त्यापासून माझ्या पोटामध्ये सारखं दुखायचं आणि सारखं दुखत असताना थोडं बी चाललं की मला थोडा त्रास व्हायचा आणि जेवणावर परिणाम व्हायचा.
लघवीला लागायची का रात्री परत?
नाही, तसला काही त्रास नाही.
हं, हं.
आणि आता ज्यावेळेस मी आता 4-5 महिने झाले मला मॅडम ज्यावेळेस आल्या त्यांनी सांगितलं की बुवा सकाळची गोळी घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आता रोज सकाळची गोळी घेतो, तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, ना सर्दी नाही, ना खोकला नाही, ना कुठली भकी दुखत नाही, का किडनीवर काही प्रॉब्लेम येत नाही. नाही तर पहिलं कसं व्हायचं, सरांना मी येऊन सांगायचं की बाबा माझ्या इथं दुखते, सरांनी म्हणायचं अरे किडनीची तपासणी कर नाही तर लिव्हरची कर. पण आता तसल्या प्रकारचा कुठलाही भाग राहिला नाही.
बरं वाटतंय ना सकाळी घेताय गोळी ते?
एकदम एक नंबर. कारण मी आता 4-5 महिने होऊन गेले असतात, 4-5.
किती दिवस झाले घेताय सकाळी आता? हां, बरं वाटतंय ना?
हो, एक नंबर.
आता वय किती आहे तुमचं?
आता माझं 51 वर्ष वय आहे.
तुम्हाला बाकी काही BP sugar वगैरे काही?
तसलं शुगर BP काहीच नाही.
अच्छा, धन्यवाद सर.
Thank you.